अब्दुल सत्तार विरुद्ध देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी सिल्लोड ते निषेध मोर्चाचे आयोजन लोकसभा निवडणुकीत उभे राहण्यापूर्वी भाजपचे माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांना सिल्लोड पाकिस्तान होत असल्याचे दिसले नाही का सिल्लोड पाकिस्तान होता तर तुम्ही पाकिस्तानमध्ये उभे का राहिले याचा जा विचारण्यासाठी व रावसाहेब दानवे विरुद्ध देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्यांना अटक करा या मागणीसाठी शिवसेनेचे पालकमंत्री अब्दुल सत्तार यांच्या समर्थकांनी सिल्लोड शहरात गुरुवारी दुपारी अकरा वाजता निषेध मोर्चाचे आयोजन केले आहे धर्माच्या नावाखाली सिल्लोड सुयगाव तालुक्यातील जनतेची दिशाभूल करून विकासाच्या राजकारणाला अडथळा निर्माण करणाऱ्या प्रकृती विरोधात सिल्लोड शहरात त्रिवनिषेध मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे विकासाच्या राजकारणामुळे दावेदारांनीलेले चकवे त्यांचे चलेचे छापे आपल्या वैयक्तिक स्वार्थासाठी पोळी बाजूने घेण्यासाठी वारंवार सिल्लोड सोयगाव तालुक्याचा पाकिस्तान असा उल्लेख करून धार्मिक वातावरण खराब करत आहे याचा निषेध करण्यासाठी हा मोर्चा आयोजित करण्यात आला आहे 19 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता सिल्लोड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळापासून ते सिल्लोड तहसील कार्यालयापर्यंत हा निषेध मोर्चा काढला जाणार आहे त्यानंतर या मोर्चाचे रूपांतर सभेत होईल आता या मोर्चात अब्दुल सत्तारी रावसाहेब दानवे व भाजपच्या विरुद्धात दंड थोपटणाऱ्यांचा कसा समाचार घेतात याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे येथे गणेश उत्सव निमित्त आयोजित लावण्याचा कार्यक्रम बंद पाडल्याप्रकरणी शिवण्यातील एकोणचाळीस लोकांविरुद्ध अजिंठा पोलिसांनी गुन्हे दाखल केले होते याचा निषेध करण्यासाठी रविवारी अजिंठा येथे रस्ता रोको आंदोलन करण्यात आले होते यावेळी रावसाहेब दानवे आणि अब्दुल सत्तार यांच्या विरुद्ध टीका करून सिल्लोड पाकिस्तान आहे की काय लोकांनी राहावे की जावे असे म्हणून खळबळ उडून दिली होती आता याची प्रत्युत्तर देण्यासाठी पालकमंत्री अब्दुल सत्तार समर्थकांनी एकोणीस सप्टेंबर रोजी निषेध मोर्चाचे आयोजन केले आहे विधानसभा निवडणुकीपूर्वी शिवसेना भाजपा रावसाहेब दानवे आणि अब्दुल सत्तार आमने सामने येण्याची शक्यता आहे